माजी विरोधी पक्ष नेत्या कल्याण महानगरपालिका यांची उपस्थिती झाली आहे. मी त्यांचा सन्मान करण्यासाठी विनंती करतो की ज्यांनी ठाण्याचा गड अभेद्य राखला त्या माजी विरोधी पक्ष नेत्या ठाणे महानगरपालिका प्रमिलाताई केणी आणि त्याचसोबत वर्षाताईंना मी विनंती करतो की त्यांनी आज वैशालीजी इथे उपस्थित आहेत आणि त्यांचं उमेदवारी सुद्धा त्यांना मिळणार आहे आणि त्यामुळे मिळालेली आहे आणि त्यामुळे त्यांना शुभेच्छा देत विजयाची ही विजयश्री आपल्याच गळ्यात पडो हे आवाहन करत जरा जोरदार टाळ्यांचा कडकडाट सन्माननीय माजी माजी विरोधी पक्ष नेत्या कल्याण महानगरपालिका वैशालीजी दरेकर ताई यांच्यासाठी. वैशालीताई, आपल्याला पुढील प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. महाराजांचा आणि तमाम शिवसैनिकांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी अखंड राहील आणि आई जगदंबा आपल्याला अपेक्षित असं यश मिळवून देईल यात कोणतीच शंका नाही, कारण हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा. कल्याण लोकसभेच्या त्या अधिकृत उमेदवार आहे आणि आजपर्यंत आमचं कल्याणच झालं आहे शिवसेनेमुळे, त्यामुळे यापुढेही ते होत राहील अशी मला खात्री आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
आपण स्पर्धेकडे वळू.
पुन्हा एकदा सर आपण जाऊया या स्पर्धेकडे. छान असा सुरुवातीचाच एक देखावा आपण पाहिला. छत्रपती शिवरायांची छान अशी भूमिका या ठिकाणी सादरीकरण करून एक सुंदर असा देखावा, त्या देखाव्याच्या
मी ताईंना विनंती करतो की त्यांनी शुभेच्छा द्याव्या.
नमस्कार सगळ्यांना. शिमगा खरं होऊन गेलाय आणि यंदा काही शिमग्याला जायला मिळालेलं नाहीये, परंतु बघा देवीची कृपा अशी असते की आज मला शिमग्याची पालखी नाचवताना दिसते इथे आणि तो आनंद काही वेगळा असतो, कारण आमचे बरेचसे अनुभव आहेत. आमच्या इथे पण पालखी जोरात असते गावाकडे महाडमध्ये, आणि तिचा म्हणजे पालखीचं स्वरूप बघितलं की अंगावर शहारे येतातच. आणि मला अतिशय आनंद झालाय की या निमित्ताने का होईना, लोकसभा निवडणूक झाली त्या निमित्ताने का होईना मी इथे हजर झाले आणि मला शिमगोत्सवाचा हा आनंद घेता आला. तुम्हाला सगळ्यांना या शिमगोत्सवाच्या शुभेच्छा. शिमगा होऊन गेलाय तरी तुम्ही आनंद घेताय, आणखीन काय होय. मला वाटतं आव्हाड आव्हाड साहेबांचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. आणि महाराजांचं हे जे इथे एक प्रसंग उभा राहिला त्यातून खरोखरच स्त्रियांना कसा मान सन्मान द्यायला जायला पाहिजे ते महाराजांनी आपल्याला अगोदरच दाखवून दिलेलं आहे. फक्त आता आपण हे अधोरेखित केलं पाहिजे आणि हेच टिकवून ठेवलं पाहिजे, एवढंच पुन्हा एकदा सांगते आणि तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा या शिमगोत्सवाच्या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. आई वाघजाई सारख्याच वाघिणी या शिवसेनेला लाभलेल्या आहेत. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि पुढील प्रवासासाठी त्यांना आणखीन काही कार्यक्रमाला मार्ग मार्गक्रमण व्हायचं आहे. आपण इथे आलात त्याबद्दल आपले मनपूर्वक मनपूर्वक आभार. येस, आपण वळूया स्पर्धेकडे.
छान असा मनोरा पुन्हा एकदा रचला जातोय तो पद्मावती मार्गताम्हाणे गुहागरच्या माध्यमातून. छान नृत्याविष्कार नृत्यकला पथक या ठिकाणी आपली नृत्यकला सादर करत असताना सुरुवातीलाच या ठिकाणी छत्रपती शिवरायांची भूमिका साकारणारा असा देखावा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. आणि या पद्मावती मार्गताम्हाणे गुहागरच्या माध्यमातून पुन्हा एकदा हा ठेका धरला जातोय. रिंगणामध्ये पालखी नाचत असताना आपल्या आईला छान अशी सलामी या ठिकाणी दिली जाते आणि फेर धरला जातोय तो बाहेरील बाजून या ठिकाणी निशाण नाचवत असतानाच झांज वादकाच्या माध्यमातून पुन्हा एकदा एक सुंदर असा वादनाचा प्रकार आपल्याला पाहायला मिळतोय. पालखी पुन्हा एकदा खांद्यावरती घेतली जाते, सलामी दिली जाते आणि छान असा नृत्याविष्कार पुन्हा एकदा आपल्या अनुभवाला येतोय. पालखीचे भोई बदलले जात आहेत, खांदापालट होते आणि या माध्यमातून पुन्हा एकदा फेरा धरला जातोय, ठेका धरला जातोय. लयबद्ध पद्धतीनं या ठिकाणी पालखी नाचवली जाते, नृत्याविष्कार केला जातोय.
या बात आहे. आणि त्याच वेळी दरेकर ताई या ठिकाणी आई सोमजाईचा आशीर्वाद घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. जगदंबेनं जसं महाराजांना नेहमीच आपलं आशीर्वचन दिलं होतं, अगदी त्याच पद्धतीनं आई वाघजाईला विनंती आहे की वैशालीजी यांना अभूतपूर्व असं यश मिळो आणि एक वेगळा इतिहास कल्याणच्या या रणरागिणीच्या हातून घडो, ही आईचरणी प्रार्थना करू. वळूया स्पर्धेकडे. चौथा स्पर्धक आहे आणि मला वाटतं सात वाजून चाळीस मिनिटांनी सुरू झालेली ही प्रवेश घेतलेली. सुरुवातीच्या सीन मध्ये पाच मिनिटाहून जास्त वेळ त्यांनी घेतला खरा, सीन जबरदस्त होता, पण आता त्यांना आव्हान आहे उरलेल्या पंधरा मिनिटांमध्ये जी कमी झालेली मिनिटं आहे त्यामध्ये त्यांना त्या सादरीकरण करायचं आहे. सात चाळीस आणि वीस म्हणजे बरोबर आठच्या ठोक्याला यांचं सादरीकरण थांबायचं.
निश्चित सर, सुरुवातीला थोडासा वेळ देखाव्यामध्ये गेला, परंतु एक वेगळा संदेश या देखाव्याच्या माध्यमातून आपल्या सर्वांना पाहायला मिळाला. तो या छान असा देखावा होता खऱ्या अर्थानं पद्मावती मार्गताम्हाणे गुहागरचा. आणि पुन्हा एकदा आपण पाहतोय एक छान असा नृत्याविष्कार पद्मावती मार्गतामानेच्या या नृत्य पथकाचा. पुन्हा एकदा एक मनोरा रचला जातोय, सलामी दिली जाते आणि छान असा ठेका धरत असताना लयबद्ध पद्धतीनं पुन्हा एकदा या ठिकाणी सनई वादन आणि सनई वादनाच्या माध्यमातून पुन्हा एकदा उंच असं निशाण फडकवत असताना वेगळ्या लयबद्ध पद्धतीनं पुन्हा एकदा छान नृत्याविष्कार, पुन्हा एकदा तेच पदनृत्य आपल्याला पाहायला मिळतंय आणि पाठोपाठ झांज वादन सुंदर पद्धतीनं चाललेला हा नृत्याविष्कार आणि त्याच पद्धतीनं लयबद्ध पद्धतीनं पालखीचं नाचवणं, पालखीचा ठेका धरणं अतिशय आकर्षक असं पद्धत ही जी पाहायला मिळते ती या कलापथकाच्या माध्यमातून.
खरोखरच एक अभूतपूर्व असा कार्यक्रम, संस्कृती जपणं जोपासणं हे आव्हाड साहेबांच्या आणि संघटनेच्या माध्यमातून आपण दरवर्षी करत असतो आणि टप्प्याटप्प्यानं त्याचा जो उत्साह आहे, त्यातला जो जो एक त्यातलं जे अट्रॅक्शन आहे, त्यातली जी एनर्जी आहे ती वाढत चालली आहे, गर्दी वाढते आहे. रविवारचा दिवस आहे, खरं तर कुटुंबाला देण्याचा हा वेळ आहे, पण हा वेळ या कुटुंबाला सांभाळणाऱ्या वाघजाईला द्यावा याकरता फक्त आईचे भक्तच नव्हे तर वैशालीताई सुद्धा इथे आवर्जून हजर झाल्या. वैशालीजी, आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
निश्चित असं म्हटलं जातं शेवटी, देखणी ती पाऊले जी ध्यासपंथी चालती, देखणी ती पाऊले जी ध्यासपंथी चालती, वाळवंटातूनही सुद्धा स्वर्गपदे रेखती. छान अशा आपण दरेकरताईला या ठिकाणी शुभेच्छा देऊया आणि पुन्हा एकदा सर आपण वळूया या नृत्याविष्काराकडे. छान असा नृत्याविष्कार आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा एक वेगळा मनोरा रचला जातोय. आपल्या माथ्यावरती डोक्यावरती या पालखीचे दोन्ही कोण घेऊन नाचताना हे दोन्ही कलाकार आपल्याला पाहायला मिळतात. पुन्हा एकदा खांदेपालट होते आणि पालखी खांद्यावर घेतली जाते. पुन्हा एकदा या ठिकाणी सलामी दिली जाते. आणखी पुन्हा एकदा तितक्याच जल्लोषात या ठिकाणी या कलावंतांचा नृत्याविष्कार आपल्याला पाहायला मिळतोय तो या पद्मावती मार्गताम्हाणे गुहागरच्या माध्यमातून. पुन्हा एकदा निशाण, उंच असं निशाण फडकावत असताना हिंदू संस्कृतीचं प्रतीक, धार्मिकतेचं प्रतीक असं भगवं निशाण या ठिकाणी फडकताना आपल्याला पाहायला मिळतंय. आणि पुन्हा एकदा एक मनोरा रचला जातोय. छान असा मनोरा या ठिकाणी दोन भुईंच्या वरती पुन्हा एकदा दोन भुईया खांद्यावरती घेऊन पालखी नाचवताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा हा लक्षवेधी असा मनोरा आपल्याला पाहायला मिळतोय तो या माध्यमातून.
क्या बात आहे. निर्णायक शेवटची पाच मिनिटं आता या संघाकडे उरलेली आहेत. शेवटच्या पाच मिनिटामध्ये जी काय कसब त्यांना दाखवायची आहे ती त्यांना दाखवायला हवी. अटीतटीची असणारी ही स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये तुल्यबळ असे संघ समाविष्ट झाले. दहा संघांमध्ये ही चुरस लागलेली आहे. आता आपण बघतोय दहीहंडी सारखी एकावर एक, एक दोन तीन एके लावण्याचा प्रयत्न इथे होतोय.
वेगवेगळे थर लावले जात आहेत आणि या थरांच्या माध्यमातून एक वेगळे असे ज्याला आपण खऱ्या अर्थानं म्हणतो वेगळा मनोरा रचायचा, पुन्हा एकदा आपलं अस्तित्व या ठिकाणचं सिद्ध करायचं आणि आपणच या ठिकाणचे विजयाचे प्रबळ दावेदार असं दावेदार स्वरूपाचा एक संदेश या माध्यमातून द्यायचा असा थेट प्रयत्न या प्रत्येक पथकांचा आपल्याला पाहायला मिळतो.
बरोबर
आणि विशेष म्हणजे पद्मावती मार्गताम्हाणे गुहागर हा प्रयत्न या ठिकाणी करताना आपल्याला निश्चित पाहायला मिळतो.
नाही, हा तर फक्त ट्रेलर आहे, अजून आपली चिपळूणची लोक यायची बाकी आहे. त्यामुळे नलाचं पाणी गेल्या तलाने भेंड्याची भाजी झाली बुलबुली, अजून चिपळूणची लोक येणार आहेत. आता गुहागरचं चाललाय. आता काय म्हणतो की एकापेक्षा एक भारी होत चाललाय. आता हलू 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 आमची पण माणसं येणार आहेत चिपळूणवरनं. सो वेगवेगळी लोक इकडे येतात. कोण संगमेश्वरनं वरनं येतोय, कोण गुहागरवरनं येतोय, कोण आमच्या चिपळूणवरनं येतोय आणि खूप मजा येते हा उत्सव.
क्षणोक्षणाला रंगत वाढलेली पाहायला मिळणार आहे आपल्याला. रंगतदार अशी ही स्पर्धा होत असतानाच प्रत्येक क्षणा क्षणाला या स्पर्धेची रंगत ही वाढलेली निश्चित पाहायला मिळणार आहे. पुन्हा एकदा छान या ठिकाणी नृत्याविष्कार पाहायला जातोय आपल्याला.
खऱ्या अर्थानं या रिंगणाच्या बाहेर असणारं हे ढोल पथक आणि रिंगणामध्ये आपल्या आईची पालखी नाचवत असताना एक वेगळा जल्लोष, वेगळा उत्साह या प्रत्येक होळींच्या चेहऱ्यावरती आपल्याला पाहायला मिळतो.
क्या बात है, क्या बात है.
आनंद द्विगुणित झालेला पाहायला मिळतोय. आनंदानं पालखी नाचवली जाते.
कलश, डोक्यावर कलश आणि पायाखाली पण मला वाटतं काहीतरी साधन इथे वापरले गेलेले आहे. डोक्यावर कलश ठेवून टाळ्यांचा कडकडाट व्हायला हवा. This is very difficult, कारण हे खूप कठीण आहे. पालखीचं पावित्र्य राखायचं, स्टंट्स करायचे आणि मला वाटतं पहिल्या तीन संघांनी काय केलंय याचं ऑब्झर्वेशन मला वाटतं होत असेल आणि त्यापेक्षा काहीतरी करावं वेगळं याची स्ट्रॅटेजी.
निश्चित प्रत्येक संघ निरीक्षण करतोय, प्रत्येक संघाचं परीक्षण करतोय आणि त्यातून आपल्याला काय वेगळं करता येईल, वेगळा स्टंट कोणता करता येईल, वेगळं असं काय सिद्ध, कारण कॉपी करणाऱ्यांची इतिहास नोंद घेत नाही असं म्हटलं जातं. काहीतरी वेगळं सिद्ध करावं लागतं आणि त्या पद्धतीनं एकमेकांची कॉपी न करता वेगळे पण आपलं सिद्ध करावं हा प्रत्येकाचा प्रयत्न आपल्याला निश्चित या ठिकाणी पाहायला मिळतोय.
बघा, तीन खुरांवरती पेले ठेवले होते आणि पेल्यावरती पेला डोक्यावर ठेवला होता आणि तीन खुर, चार पण नाही, तीन खुरांवरती या ठिकाणी उचलण्यात आली. क्या बात है. एक सौ एक, एकापेक्षा एक स्टंट्स इथे होते.
प्रत्येकाचं वेगवेगळं असं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी निश्चित होताना पाहायला मिळतोय. पद्मावती मार्गताम्हाणे गुहागर या संघाच्या माध्यमातून हा नृत्याविष्कार आपण पाहतोय, सर्वजण अनुभवतोय, आपण सर्वजण त्याचे साक्षीदार होतोय आणि छान असा नृत्याविष्कार सादर करत असताना पुन्हा एकदा निशाण उंच पद्धतीनं फडकावलं जातं. वेगळ्या वेगळ्या स्टाईलमध्ये आगळ्या वेगळ्या कौशल्यानं हे निशाण या ठिकाणी फडकवलं जातंय. पावित्र्य देखील तितकंच राखलं जातंय आणि पुन्हा एकदा एक मनोरा रचण्याच्या विचारात हे नृत्य पथक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. छान असं नृत्याविष्कार या नृत्य पथकाच्या माध्यमातून आणि यावेळेला मात्र पुन्हा एकदा मनोरा रचला जातोय. आपल्या आईला डोक्यावरती घेतलं जातंय. एका बाजूला या ठिकाणी छान असा मनोरा रचलेला आपल्याला पाहायला मिळतो.
वा वा, क्या बात है.
वा क्या बात.
एक माणूस पुढे आहे, एक माणूस मागे आहे. होल्ड केला मधल्या माणसानं, मधल्या कलावंतानं. टाळ्यांची कुचराई होता कामा नये. टाळ्या वाजत राहिले पाहिजे, उत्साह मिळतो कलाकारांना.
पुढ- पुढचा संघ असणार आहे जय त्रिमुख मठ लांजा. आपण देखील तयार राहायचंय.
लांजा.
पुढचा कॉल असणार आहे जय त्रिमुख मठ लांजा करता आपण तयार राहायचंय.
और देवी और सज्जनों, ये अभी आखिरी मिनट आपके पास मौजूद है. सात वाजून एकोणसाठ मिनिट, शेवटचं एक मिनिट गुहागरकडे आहे. पद्मावती मार्गताम्हाणे गुहागर अखेरचं निर्णायक एक मिनिट तुमच्याकडे उरलेलं आहे. जे काय करायचंय ते या साठ सेकंदात. थोडीशी चुकामुक स्पर्धेतनं बाहेर करू शकते. मर्यादा सांभाळायची रिंगणांची, नियम पाळायचे आणि तितक्याच उत्साहानं सादरीकरण. ये हुई ना बात, क्या बात, लवली प्रेझेंटेशन.
शेवटचे क्षण, शेवटच्या काही सेकंद आणि या शेवटच्या काही सेकंदांमध्ये पुन्हा एकदा चित्तथरारक असे मनोरे उभारायचे आणि पुन्हा एकदा आपलं अस्तित्व जोपासण्याचा प्रयत्न करायचा हा प्रयत्न. पुन्हा एकदा आपल्या आईची पालखी माथ्यावरती घेतली जाते.
अखेरची बांधणी, डोक्यावर ढोल आणि पालखी. शेवटच्या second. Ten nine eight seven six. अजूनही मनोरे रचले जात आहेत. वेळेचं बंधन आपल्याला आहे, वेळेचं बंधन पाळायचं आहे. परीक्षकांचे निर्णय, आपण काय स्टंट्स करताय याच्यावर टाइम मॅनेजमेंटवर पण आहे.
सुंदर स्टंट्स आपल्याला पाहायला मिळतोय पद्मावती मार्गताम्हाणे गुहागरच्या माध्यमातून. छान असे स्टंट, सुंदर असा देखावा, सुरुवातीलाच एक वेगळाच संदेश देऊन जाणारा देखावा आपल्याला पाहायला मिळाला तो मार्गतामानेच्या माध्यमातून. आणि म्हणून या देखाव्याला सर सॅल्यूट करत असताना आपण एवढंच म्हणू शकतो की स्थापुनी हिंदवी स्वराज्य आपुले, स्थापुनी हिंदवी स्वराज्य आपुले, शौर्याने लिहिली इतिहास गाथा, असा हा जाणता राजा माझा, तयाच्या चरणी झुकवितो माथा, तयाच्या चरणी झुकवितो माथा.
येस, क्या बात. छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड महाराष्ट्राचं नव्हे, जगाचं दैवत आहे. आणि मला वाटतं आठ वाजून एक मिनिटं झाली आहेत. संघ प्रमुखांनी या गोष्टीची नोंद घ्यायला हवी. वेळेचं व्यवस्थापन सुद्धा तितकंच महत्वाचं आहे, कारण मी म्हटल्याप्रमाणे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये महाराजांचं जे सादरीकरण झालं ते पाच मिनिटाचा अवधी सीनला होता, त्यापेक्षा थोडासा जास्त घेण्यात आला. अजूनही मनोरे रचले जात आहेत. वेळ खूप महत्वाची आहे. टाइमर,
थोड्याच वेळात या संघाची वेळ संपुष्टात येणार आहे आणि मनोरे रचले जात आहेत. पुन्हा एकदा या ठिकाणी अस्तित्व सिद्ध करण्याचा प्रयत्न होतोय तो पद्मावती मार्गताम्हाणे गुहागरच्या माध्यमातून.
क्या बात है, जरा जोरदार टाळ्या, जोरदार.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत.